shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंधरा जानेवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत किंक्रांत. मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवस साजरा केला जातो. त्यामध्ये पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. यानंतर ना आज मकर संक्रांत आहे आणि या संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत हा सण साजरा केला जातो. या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून या दिवशी किंक्रांत ही साजरी केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार किंक्रांत हा दिवस अशुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही. पौष शुद्ध षष्टीचा दिवस हा किंक्रांत म्हणजेच करिदिन म्हणून मानला जातो. या दिवशी चांगल्या कामाला किंवा शुभ कार्याला सुरुवात करत नाही. त्याचबरोबर या दिवशी स्वयंपाकघरात काही कापाकापी सुद्धा करत नाही. त्याचबरोबर काही ठिकाणी या दिवशी तिळगुळ देखील वाटले जात नाही. तसेच या दिवशी महिला शेणामध्ये हात घालत नाही. शिवाय या दिवशी शिळी भाकरी खाल्ली जाते, तर काही ठिकाणी बेसनाचे धिरडे करण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर या दिवशी घरातून केर काढण्याआधी महिलांनी वेणफणी करावी, म्हणजे केस विंचरावे आणि यानंतरच घरातील कचरा काढावा. या दिवशी संपूर्ण दिवसभर महिलांनी केस हे मोकळे सोडू नये असं देखील सांगितलं जातं, कारण मोकळ्या केसांनी किंक्रांतीला काम करणं वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर या किंक्रांतीच्या दिवशी घरामध्ये कटकट करू नये असं म्हणतात की या दिवशी घरामध्ये जर आपण किरकिर केली, कटकट केली, वादविवाद केले तर वर्षभर आपल्या घरामध्ये कटकट, वाद विवाद, क्लेश हे होत असतात. त्यामुळे या दिवशी होईल तेवढं शांत जे आहे तर ते आपल्याला राहायचं आहे. जरी समोरची व्यक्ती आपल्यासोबत स्वतःहून बोलायला आली, भांडायला आली तर आपल्याला त्या व्यक्तीला चुकूनही प्रतिउत्तर करायचं नाही. जितकं शांत राहता येईल तितकं शांत राहायचं आहे, कारण याच्यामध्ये आपलाच फायदा असतो. त्यामुळे आपण या गोष्टीची अवश्य उद्याच्या दिवशी काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर या किंक्रांतीच्या दिवशी दूरचा म्हणजे लांबचा प्रवास सुद्धा टाळावा. जास्त लांब प्रवास हा करू नये. घरात किंवा घराबाहेर सर्वांचा आदर करावा. त्याचबरोबर या किंक्रांतीच्या दिवशी कुलदेवता, कुलदेवी यांची पूजा करावी. नामस्मरण जे आहे तर ते जास्तीत जास्त करावं. यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतात. आता हा किंक्रांतीचा सण जो आहे तर तो प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने साजरा केला जातो त्या पद्धतीने तुम्हाला ही किंक्रांत जी आहे तर ती साजरी करायची आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा आपल्या घरामध्ये केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे.
उद्या या किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण घरावरून उतरून टाका ही एक वस्तू. घरातले सर्व दोष, अडचणी, संकट, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही पाच वाजल्यानंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर उद्याच्या दिवशी ही एक वस्तू आपण आपल्या घरावरून उतरून टाकली तर आपल्या घराची भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर आपल्या घरातल्या व्यक्तीला काही नजरबाधा झालेली असेल, एखाद्या व्यक्तीचे दोष आपल्या घराला लागलेले असेल, यामुळे आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल, आपल्या घरातल्या व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा आपल्या घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे घडत नसेल, तसेच कोणत्याही गोष्टी मनासारख्या घडत नसेल, सतत घरामध्ये वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, घरात लहान मुलं असेल, सतत किरकिर करत असेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण किंक्रांत हा जो दिवस असतो ना, हा नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. जसे की आपण म्हणत असतो बघा, जेव्हा ग्रहण असतं तर ग्रहणामध्ये या गोष्टी करू नये, ग्रहणामध्ये सेवा कराव्या किंवा काही उपाय करावे असं सांगितलं जातं. अगदी त्याच पद्धतीने किंक्रांत हा जो दिवस असतो ना तर हा मानला जातो. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये सकाळी जी काही भाकर बनवलेली असेल, बाजरीची किंवा चपाती बनवलेली असेल, तर तो एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे आणि हा तुकडा फक्त आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. वरपासून तर खालीपर्यंत सात वेळा तुम्हाला हा तुकडा जो आहे तर तो उतरून घ्यायचा. घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन लांब तो तुम्हाला टाकून द्यायचा आहे. भाकरीचा तुकडा हा तिथे टाकल्यानंतर मागे फिरून पाहायचं नाही, सरळ घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ करायचे, देवघरासमोर जायचं, देवांचं दर्शन करायचं आणि यानंतर जी काही तुमची नित्य कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. आता जर तुमच्याकडे भाकरीचा तुकडा नसेल तर मग काय करायचं, थोडंसं खडे मीठ घ्यायचं आणि हे मीठ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा वरपासून तर खालीपर्यंत उतरवून घ्यायचं, घराच्या बाहेर जाऊन ते तुम्हाला फेकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या किंक्रांतीला करायचा आहे.
हा उपाय घरातला जो प्रमुख व्यक्ती असतो ना त्याने करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. मग घरातली स्त्री असेल, पुरुष असेल, जो वडीलधारी व्यक्ती असतात ना त्यांनी हा उपाय करावा. जर त्यांना अडचण असेल, ते घरी नसेल तर मग घरातल्या कोणत्याही सदस्याने हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मकता, नकारात्मकता, लक्ष्मी, अलक्ष्मी, चांगले लोक, वाईट लोक हे तिथूनच येत असतात. आणि म्हणून आपल्याला हा उपाय आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या व्यक्तीसोबत तुमचं पटत नाही, नेहमी त्या व्यक्तीसोबत तुमचे वाद विवाद होतात, तर त्या व्यक्तीपासून तुम्हाला उद्या लांबच राहायचं आहे. खास करून घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होत असतात, तर या नवरा बायकोनी उद्याच्या दिवशी अवश्य या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. जरी तुम्ही उद्या दिवसभर एकमेकांसोबत नाही बोलले तरीही चालेल, परंतु चुकूनही दोघांमध्ये वाद विवाद करू नका, नाहीतर वर्षभर नवरा बायकोमध्ये कटकटी होत असतात. आणि ज्या घरामध्ये सतत नवरा बायकोची कटकटी असतात त्या घरातल्या अडचणी कधीच संपत नाही, त्या घराची कधीच प्रगती होत नाही आणि त्या घरामध्ये कधीच लक्ष्मी स्थिर राहत नाही. म्हणून घरामध्ये जितकी शांतता असते तर तितक्या त्या कुटुंबाची प्रगती होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या उद्या किंक्रांतीला करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.